वन्यजीव सप्ताह एक ऑक्टोंबर ते सात ऑक्टोंबर या कालावधीमध्ये वन्यजीव सप्ताह वन विभागामार्फत साजरा केला जातो आहे साजरा केला जातो आहे. आणि आज आहे पाच ऑक्टोंबर, वन्यजीव सप्ताहाचा पाचरा पाचवा दिवस आहे, जो आम्ही भ्रमंती वनभ्रमंतीसाठी आलो आहोत. वन परिक्षेत्र कार्यालय अंतर्गत येणारे सर्व वनरक्षक आणि वनपाल, क्षेत्रसहाय्यक न नवेझरी वालदे साहेब आणि क्षेत्रसहाय्यक मसेली कापकर साहेब यांच्या मुख्य उपस्थितीमध्ये हा प्रोग्राम संपन्न होत आहे. तर आज बोडेना निय क्षेत्र मसेली उपक्षेत्रातील वनक्षेत्रात वनभ्रमंतीकरिता आमचे वन कर्मचारी या ठिकाणी आलेले आहेत. तर बघूया मित्रांनो, जो निसर्गता तयार झालेल्या ठिकाणी पाण्याचा धबधबा तयार झाला आहे. तर लगेच आपण वळूया त्याकडे आणि त्याचा आस्वाद घेऊया. आमच्या नवीन वनरक्षकांपैकी आम्हा कुणालाही या ठिकाणाबाबत कुठलीही जानकारी नसल्यामुळे आम्ही सर्वप्रथम ठिकाण पाहणीसाठी आलो आहे आणि आमचे बाकी वनरक्षक वरती टेकडीवर आहेत, तर त्यांना बोलविण्यासाठी आमचे राकेश हलामी साहेब गेलेले आहेत. आणि आपण बघू शकतो अशा चारही बाजूनी टेकडीने व्यापलेला हा ठिकाण आहे बोडेना निय क्षेत्रातील. पाहू शकतो आपण खूप उंच उंच अशा टेकडी आहेत आणि हा पाण्याचा स्रोत जिथं खाली वाहत जातोय. आणि आपण पाहू शकतो खूप सुंदर अशा गडबडी घेत पाणी वाहतो आहे. आणि आमचे वनरक्षक कैलास उईके पाण्यामध्ये स्वच्छंद विहार करत आहेत. आणि आमचे हे साईडलाच असलेले मडावी साहेब, सी एन मडावी, नियक्षेत्र कालापानी. नैसर्गिक सौंदर्य ही पहाडी आहे आणि या खालून याप्रमाणे पाणी झिरपते आहे. बघा आपण पाहू शकतो, बहुत ही सुंदर. आणि हा असा पाणी वाहत पुढे चाललेला आहे, ती सुंदर. आणि हा पाणी पुढे वाहत जाऊन सती नदीला भेटतोय. पुढे नियक्षेत्र कालापानी, लक्ष्मीपूर असं होऊन सती नदीला मिळतो आहे हा पाणी. आणि ही नदी पुढे कुरखेडा, आरमोरी तालुक्यातून वाहत जाऊन पेनगंगा नदीला मिळत असतो. तर मित्रांनो, खरंच खूप छान असा नैसर्गिक सौंदर्य लाभलेला दोडके बीट आहे हा.
आमच्या वनरक्षक मंडळींना मी विनंती करीतो की एकदा तरी या ठिकाणी भेट द्यावी, निसर्गाच्या सौंदर्य बघण्यासाठी. वर्षानुवर्षे या ठिकाणाहून पाणी वाहत दगडांना फोडत असा पाणी वाहत असतो. फुल एन्जॉय करीत आहेत. या ठिकाणी येण्याचा जरी खूप खडतर असा मार्ग जरी असला तरी या ठिकाणी सौंदर्याचा आनंद घ्यायला खरंच खूप मजा येईल. आणि आपण बघू शकतो निसर्गाचा खरंच खूप आनंद मिळतोय. असे सौंदर्य ठिकाण, निसर्गाने व्यापलेले ठिकाण, सौंदर्याने परिपूर्ण. रक्षक फोटो घेण्यासाठी उत्स्फूर्त अशी प्रतिसाद देत आहेत. आपण पाहू शकतो आमचे वन कर्मचारी अद्यापही या ठिकाणापर्यंत पोहोचायला आहेत. त्यांची आम्ही प्रतीक्षा करत आहोत आणि त्यांना या सौंदर्यनी नटलेल्या क्षेत्राची आम्ही त्यांना पाहण्याची संधी प्राप्त व्हावी यासाठी आम्ही त्यांच्या वाट बघतो आहे. या क्षेत्रामध्ये खूप साऱ्या अशा औषधी वनस्पती आहेत, आपण पाहू शकतो, ज्या आपल्या ओळखीच्या आणि न माहीत असलेल्या पण या ठिकाणी वनस्पती मिळतात. पाणी प्रवाहाच्या खूप उंचावर आम्ही आलेलो आहोत. या टेकडीचा वरील भाग आहे आणि या बाजूला पण धबधब्याच्या डाव्या बाजूला आणि उजव्या बाजूला दोन्ही बाजूला अशा उंच उंच पहाडी टेकडी तयार झालेल्या आहेत. जी उंची सांगायच्या म्हटलं तर नव्वद ते शंभर मीटर अशा उंचीच्या टेकडी आहेत आणि त्या दोन्ही टेकडीच्या मधोमध असा पाण्याचा प्रवाह जो मनाला लुभावून जातोय. ही पाहायला मिळालेली पहिली अशी वनस्पती आहे जी मी प्रथमतःच पाहतो आहे. आपण सांगू शकता व्हिडिओच्या कमेंटमध्ये की ही कुठली कोणती वनस्पती आणि कसल्या कामासाठी उपयोगात येतोय. ही रानभेंडीचे फूल पौधा आहे आणि सोबतच रानभेंडी लागलेली आहे या प्रकारे. आणि फुलातील रस गोळा करण्यासाठी ही मधमाशी आपला प्रयत्न करत आहे, उपजीविका भागवीत आहे.
या ठिकाणाला, या धबधब्याला जांभळी धबधबा असं या कोरची तालुक्यामध्ये ओळखल्या जातोय. तर नवीन पर्यटक पर्यटकांना येण्यासाठी आणि लक्षवेधित करण्यासारखा खूप चांगला निसर्ग सौंदर्य ठिकाण आहे. आणि आमचे वन कर्मचारी या ठिकाणी वनभ्रमंती दरम्यान आलेले आहेत, आपण पाहू शकतो. बंधू मडावी साहेब पाण्याचा स्वच्छंद विहार करीत आस्वाद घेत आहेत आणि हा धबधब्याची मोठी अशी धार आपण या प्रसंगी पाहू शकतो. आणि इथं थोडा पाण्याचा सेवारा चढलेला आहे, त्यांचे पाय घसरत आहेत आणि पाण्याचा वरून खूप जास्त प्रेशर असल्यामुळे इथं थांबणं शक्य होत नाही आहे. पण पाहू शकतो खूप स्पीडने हा पाणी या ठिकाणी येतो आहे. अत्यंत गहिरा आणि थंड असा पाणी आहे असे ते त्यांचा अनुभव सांगत आहेत आणि पाण्याचा आनंद घेण्यासाठी पाण्यात उतरत आहेत ते. त्यांना पोहायला येत आहे पाण्यामध्ये, त्यामुळे ते पाण्यात उतरल्यात निवांत. त्यांच्या सांगण्यावरून पाण्याची खोलाई गहिराई खूप जास्त आहे. ठीक आहे, आज सांगायचं म्हटलं तर पाण्याची प्रवाह एवढं मोठा आहे की सहजच माणसाला वाहून नेऊ शकतोय. आणि इथं या प्रसंगी करीबन पन्नास बाय पन्नास अशा चौरस क्षेत्रफळा पण हा पाण्याचा डोह आहे. या ठिकाणाला, या धबधब्याला जांभळी धबधबा असं या कोरची तालुक्यामध्ये ओळखल्या जातोय. तर नवीन पर्यटक पर्यटकांना येण्यासाठी आणि लक्षवेधित करण्यासारखा खूप चांगला निसर्ग सौंदर्य ठिकाण आहे. आणि आमचे वन कर्मचारी या ठिकाणी वनभ्रमंती दरम्यान आलेले आहेत, आपण पाहू शकतो. साहेब, पाण्याच्या प्रवाहामध्ये हा प्रवाह पाहू शकतो या प्रकारे. तर भेटूया मित्रांनो अशाच नवनवीन निसर्ग सौंदर्य स्थळासह. तोपर्यंत तुमच्या आईवडिलांची आणि तुमची काळजी घ्या. जय हिंद, जय भारत, सत श्री अकाल.